खरं तर ही बीड विधानसभा मतदारसंघातली निवडणूक अहंकाराविरुद्ध संयमाची आहे. ज्याला उमेदवारी दिली, आमदार केलं, मी जसं माफी मागून जिम्मेदारी घेतली, दादानी पण अनेक जण आहेत, ताकद दिली. मी असला अहंकारच बघितला नाही. दादा पहिले 2.5 वर्षे तर मलाच बीडला यायची बंदी होती. असा अहंकारी लोकप्रतिनिधी माझ्या जीवनात मी बघितला नाही. वाटलं होतं चांगला असेल, पण तो दिवा ज्याला आपण दीप म्हणतो, अर्ध नाव, तो असा विझणार आहे की पुन्हा म्हणून समाजकारणात राजकारणात कसाही पेटू शकत नाही. आणि गेली 1 वर्ष झालं वारंवार दादा समोर, आपल्या समोर, आपल्या सगळ्यांच्या समोर मी आपल्याला सांगितलं होतं की यावेळेस आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आपल्या सर्व युतीचा उमेदवार म्हणून योग्य उमेदवार दिला जाईल. ते योगेश भैया आता उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत. मला सांगा, आता ही सगळी परिस्थिती झाल्यावर इथल्या गड्यांनी माझ्यावर टीका केली, तर काय कारण यायचं तर परळीत येऊन करावं, काय हरकत नाही. इथं काय निवडणूक तिथेही चालू, मी उभा आहे, नाव घेतलं नाही, एका पिक्चरचा डायलॉग मारला, ठाकूर तो गयो. विमान कुणाचं लँड करायचं सांग, विमानतळ लगेच चालू करतो. ते म्हणला ठाकूर तो गयो भाया, तू तो भाया. मी आज जास्त यासाठी बोलणार नाही की माझी इच्छा की आज या बीड शहरात, मला माहिती आहे बीड शहरात असेल, बीड विधानसभा मतदारसंघात असेल, जे काय अभूतपूर्व विकास या ठिकाणी ज्यांच्या हातून झाला, मग दादा असतील, जयदत्त अण्णा असतील, डॉक्टर भरतभूषण क्षीरसागर साहेब असतील, इथं मान्यवर नगरसेवक बसलेले ते असतील, मागच्या एक वर्षापासून योगेश भैया असतील, याच्या पलीकडे सांगा कुणी एक रुपयाचा तरी विकास काही केलाय का? खरं ही बीड विधानसभेची निवडणूक एका आगळ्या वागळ्या वळणावर येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवार म्हणून योगेश भैयाला उमेदवारी दिल्यानंतर एकीकडे राजकारण म्हणलं की फाकाफाकी होती, निवडणूक म्हणलं की लय मोठी फाकाफाकी होती, पण योगेश भैयाची उमेदवारी आल्यानंतर आदरणीय जयदत्त अण्णांनी योगेश भैयाला आशीर्वाद दिला. मी जयदत्त अण्णांचे मनापासून आभार मानतो.